बारा राशीनुसार वास्तू टिप्स. नंबर एक, मेष राशीसाठी वास्तू टिप्स. मेष राशी चक्रातील पहिली रास आहे मेष. अग्नितत्व आहे. मेष नेहमी त्यांच्यासाठी चांगल्याची इच्छा करतात. ते नेहमी सर्व भौतिक घटक आणि विलासी जीवनशैली शोधत असतात. वास्तूनुसार त्यांनी पूर्व दिशेला घर बांधावे. मेष राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे, त्यामुळे त्यांनी घराचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला ठेवावे. तसेच प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावल्याने नशीब आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. पूजेची खोली ईशान्य दिशेला ठेवा आणि घराच्या पूर्वेला जास्त भार देऊ नका. कमी फर्निचर ठेवा आणि शक्य असल्यास पूर्व दिशा ओपन ठेवा. उपाय, जर तुम्ही दक्षिणमुखी घर घेतलं असेल तर किंवा दक्षिणमुखी प्रवेशद्वारासाठी वास्तुदोष सुधारण्यासाठी नागफणीचे रोप लावावे. घराचा उत्तर भाग वनस्पतींनी सजवता येतो. कोणत्याही पवित्र ठिकाणी पिंपळाची झाडे लावा. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर दोन, वृषभ राशीसाठी वास्तू उपाय, वास्तू टिप्स. वृषभ ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. ते स्वभावाने हट्टी असतात आणि सौंदर्य किंवा कलात्मक गोष्टींचे कौतुक करतात. त्यांच्या मनस्थितीनुसार हलकी छटा त्यांच्यासाठी योग्य आहेत. ते त्यांच्या भिंतीच्या आतील भागांसाठी पांढऱ्या, हलक्या हिरव्या आणि बेबी पिंकच्या छटा वापरू शकतात. त्यांनी आपले घर ईशान्य दिशेला बांधावे आणि त्याच दिशेला प्रवेशद्वार ठेवावे. ही दिशा वृषभ राशीसाठी खूप शुभ आहे आणि सकारात्मकता, संपत्ती, आरोग्य, शक्ती आणि समृद्धी आकर्षित करते. उपाय, घरात तुळशीची झाडे ठेवा. घराच्या दक्षिण पश्चिम भागात जड फर्निचर आणि वस्तू ठेवा. कमलगट्टाच्या माळाने मंदिर सजवा. सकारात्मकतेसाठी घरात चांदीचा पिरॅमिड ठेवा. जर कुटुंबातील कोणत्याही सदस्याला निद्रानाशाचा त्रास होत असेल तर तुमच्या घरात क्रेप चमेली लावा. नंबर तीन, मिथुन राशीसाठी वास्तू टिप्स. दुहेरी व्यक्तिमत्व. मिथुन हे वायुतत्व राशीचे चिन्ह आहे. त्यांना मुख्यतः विरोधाभासी गोष्टी आवडतात. त्यांच्यासाठी संवाद सर्वात महत्त्वाचा असतो. शक्यता खूप जास्त आहे की ते इतर फर्निचरपेक्षा आरामदायक जेवणाचे टेबल पसंत करतात, जिथे संपूर्ण कुटुंब एकत्र बसू शकेल आणि अर्थपूर्ण संभाषण करू शकेल. मिथुन राशीने आपले घर ईशान्य दिशेला बांधावे, कारण ते सकारात्मकता आणि समृद्धी यांना आकर्षित करते. वास्तूनुसार मिथुन राशीसाठी फिक्कट पिवळ्या रंगाची छटा उत्तम आहे. यांना घराचा मध्यभाग खुला ठेवण्याचा सल्ला दिला जातो आणि त्या भागात तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवू शकता. उपाय, तुमच्या घरात देवदाराचे रोप लावा. तुमच्या घराचा मजला समुद्री मिठाने पुसून टाका. रोज तुळशी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. तुमच्या घरात पिरॅमिड स्थापित करा. घरामध्ये अस्थिदंतापासून बनवलेला कोणताही वस्तू किंवा सजावटीचा तुकडा ठेवू नका. क नंबर चार, कर्क राशीसाठी वास्तू टिप्स. पाण्यातील घटकांचे कर्क रास असणारे अत्यंत संवेदनशील असतात. त्यांच्यासाठी उत्तर दिशा शुभ आहे, त्यामुळे त्यांनी याच दिशेने घर बांधावे. उत्तर ही संपत्तीचा स्वामी कुबेर यांच्याशी संबंधित आहे. हलका हिरवा किंवा पिस्ता हिरवा क फ कर्क राशीसाठी चांगला आहे. कर्क राशीचे लोक त्यांच्या घराचे प्रवेशद्वार उत्तरेकडे ठेवू शकतात. तसेच घराच्या पश्चिम दिशेला पिवळ्या रंगाची फुले असलेली झाडे लावा. सकारात्मकतेसाठी हिरव्या गणपतीची मूर्ती घरामध्ये ठेवा. प्रवेशद्वारावर चांदीचे स्वस्तिक लावावे. उपाय, तुमच्या खिशात चांदीचा पिरॅमिड ठेवा. जड वस्तू दक्षिण पश्चिम दिशे दिशेला ठेवू नका. तुमच्या घरात धावत्या घोड्याचा फोटो लावा. घराच्या पूर्व दिशेला सूर्ययंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य दिशेला गंगाजलाचे पात्र ठेवावे. नंबर पाच, सिंह राशीसाठी वास्तू उपाय वास्तू टिप्स. सिंह हा खरोखरच सर्व राशींचा सिंह आहे, जो आक्रमकता आणि किलबिलाटाने भरलेला आहे. पांढऱ्या रंगाच्या मिश्रणासह कोणताही चमत्कार रंग सिंहाच्या स्वभावाला अनुकूल ठरू शकतो. फिकट लाल, केशरी किंवा पिवळ्या रंगाची कोणतीही छटासारखे चमकदार रंग त्यांच्यासाठी सर्वोत्तम असू शकतात. सिंह राशीसाठी घर बांधण्यासाठी उत्तर पश्चिम ही सर्वोत्तम दिशा आहे. वास्तूनुसार समृद्धी आकर्षित करण्यासाठी सिंह राशीने घराच्या उत्तर पश्चिम भिंतीवर चंद्राचा फोटो लावावा. सिंह राशीचे लोक घराच्या प्रवेशद्वारावर चांदीचे कांस्य स्वस्तिक लावू शकतात. सिंह राशीने हे सुनिश्चित केले पाहिजे की त्यांच्या जवळचे घर रिकामे नसावे आणि ते फक्त कुटुंबानेच व्यापलेले असावे. उपाय, सार्वजनिक ठिकाणी पाण्याचे स्रोत तयार करा. घराच्या उत्तर पश्चिम भागात पिरॅमिड लावा. घरात डाळिंबाचे झाड लावा. घरातून बाहेर पडण्यापूर्वी कपाळावर चंदन तिलक लावा. नंबर सहा, कन्या राशीसाठी वास्तू टिप्स. पृथ्वीवरील मूल कन्या बहुतेक नैसर्गिक वातावरण पसंत करतात. हे परिपूर्णतावादी स्वभावाने अतिशय जोरकस आणि कोमल मनाचे असतात. पांढरा, तपकिरी आणि हिरवा यासारखे निसर्गप्रेरित रंग त्यांच्यासाठी सर्वोत्तम आहेत. बेज रंग देखील कन्या राशीसाठी चांगले आहेत, जे या राशीच्या चिन्हासाठी सकारात्मकता आकर्षित करतात. त्यांना नेहमी गोष्टी व्यवस्थितपणे ठेवायला आवडतात, त्यामुळे ट्रेंडी आयोजक त्यांच्यासाठी वरदान ठरू शकतात. त्यांच्यासाठी घर बांधण्यासाठी उत्तर पश्चिम ही उत्तम दिशा आहे. घराचा पश्चिम भाग अंगण किंवा पवित्र स्थान मंदिर असण्यासाठी उत्तम आहे.
उपाय: कडुलिंबाचे झाड लावा. वायव्य दिशेला केळीचे झाड लावा. गणपतीची मूर्ती उत्तर दिशेला ठेवा. सकारात्मकतेसाठी घरात क्रिस्टल रोपे ठेवा. नंबर सात, तूळ राशीसाठी वास्तू टिप्स. ही वायू तत्वाची मूलभूत राशी आहे. राशी खूप सामाजिक आहे. त्यांना पार्टी करणे आणि नियमितपणे नवीन लोकांना भेटणे आवडते. तूळ राशीसाठी सर्वात योग्य घरामध्ये अशा गेट टुगेदर एक मोठी राहण्याची आणि जेवणाची खोली असावी. त्यांना त्यांचे घर सुंदर कलाकृतींनी सजवायला आवडते. स्केलने त्यांचे घर पश्चिम दिशेला बांधावे आणि प्रवेशद्वार उत्तर दिशेला असावे. यामुळे घरातील प्रमुख नकारात्मकता दूर राहते. प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावल्याने शत्रू दूर राहतात. तूळ घरात शिवमंदिर बांधता येईल. उपाय: घरात मनी प्लांट लावा. घराच्या दक्षिणेला लाल बल्ब लावा. घराच्या दक्षिण भिंतीवर डोंगराचा फोटो लावा. आग्नेय दिशेला बांबूची झाडे लावा. नंबर आठ, वृश्चिक राशीसाठी वास्तू टिप्स. वृश्चिक स्वभावाने अतिशय संवेदनशील असतात. ते त्यांच्या घरातील पारंपरिक आणि कमीत कमी सजावटीला प्राधान्य देतात. त्यांना उत्कृष्ट सजावट ठेवायला आवडते, ज्या अद्वितीय आहेत परंतु त्याखाली काही खोल अर्थ आहे. हे आपले घर दक्षिण दिशेला बांधू शकतात. दक्षिणाभिमुख घर वास्तू कधीच सुचवत नसले तरी वृश्चिक राशीच्या बाबतीत ते खरोखरच शुभ आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. या राशीसाठी पंचमुखी हनुमान मूर्तीची स्थापना करणे अनुकूल आहे. उपाय: घराच्या छतावर जड वस्तू ठेवणे टाळा. घरात काही रद्दी असल्यास फेकून द्या. सार्वजनिक ठिकाणी पिंपळाची झाडे लावा. तुमच्या घराचा मजला मिठाच्या पाण्याने स्वच्छ पुसा. घराच्या उत्तर दिशेला मत्स्यालय ठेवा. धनुरा नंबर नऊ, धनुराशीसाठी वास्तू टिप्स. अग्निशामक ही राशी सर्वात जास्त परोपकारी आहे आणि गरजू लोकांना खूप मदत करायला आवडते. जांभळे आणि गुलाबी रंगाच्या छटा धनुर्धाऱ्यासह चांगले जातात. ते पश्चिमेला विविध प्रकारचे बोन्साय वनस्पती देखील ठेवू शकतात. प्रवेशद्वार उत्तर पश्चिम दिशेला ठेवणे टाळा. यामुळे कुटुंब प्रमुखाला आजार होऊ शकतो. घरात तुळस लावा. उपाय: मंदिरात नेहमी दीप ला दीप लावा. प्रवेशद्वारावर हसतमुख बुद्धाची मूर्ती ठेवा. दक्षिणेकडील भिंतीवर कुटुंबातील पूर्वजांचा फोटो लटकवा. घरातील सर्व पाणी साठवण्याची जागा स्वच्छ ठेवा. दहा, मकर राशीसाठी वास्तू टिप्स.
पृथ्वीचे प्राथमिक धनुर्धारी नेहमी कारागिरीचे कौतुक करतात. भव्य फर्निचर पाहून त्यांना नेहमीच आनंद होतो. त्यांना त्यांच्या घरातील काळ्या, पांढऱ्या आणि मातीच्या किंवा लाकडी तपकिरी फर्निचरसारख्या नैसर्गिक छटा आवडतात. मकर राशीसाठी दक्षिणाभिमुख घर नेहमीच शुभ असते. मकर राशीने खात्री करावी की दक्षिण दिशेचा मजला पूर्व दिशेच्या मजल्यापेक्षा उंच असावा. उपाय: स्फटिक श्री यंत्र स्थापित करा. घराच्या उत्तर पूर्व दिशेला सोनेरी विंड चाइम लटकवा. काही सुखद गंध पसरवणारे यंत्र ठेवा. यामुळे तुम्हाला शांती मिळेल. घराच्या तुमच्या घराच्या दक्षिण कोपऱ्यात लव्हेंडर लावा. सकारात्मक ऊर्जेसाठी स्फटिक यंत्राची स्थापना करा. अकरा. कुंभ राशीसाठी वास्तू टिप्स. कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या घरातील जास्त गोष्टी आवडत नाहीत. त्यांना मोकळी जागा आणि कमीत कमी फर्निचर असणे आवडते. कुंभ राशीला निळ्या आणि राखाडीच्या छटासारखे मऊ रंग आवडतात. हे रंग मत्स्यपालनाच्या लिव्हिंग रूमला अधिक चैतन्यशील आणि सुंदर बनवतात. हे वास्तूनुसार आग्नेय दिशेला घर बांधू शकतात. तसेच प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावावे. उपाय: ईशान्य दिशेला मंदिर पवित्र स्थान बनवा. घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला भूमिगत पिरॅमिड स्थापित करा. तुमच्या पूर्वजांसाठी दक्षिण दिशेला जागा बनवा. घराच्या पूर्व दिशेला फुलं लावा. निळी फुले ठेवणे खूप अशुभ आहे. नंबर बारा. मीन राशीसाठी वास्तू टिप्स. ही जल प्राथमिक राशी एक उभय आहे. त्यांना त्यांच्या घरी पाहुण्यांचे स्वागत करणे नेहमीच आवडते. चॅटरबॉक्स मीन राशीच्या दिवाणखान्यातील संभाषणासाठी सुरेखपणे ठेवलेला सोफा किंवा एल आकाराचा सोफा फायदेमंद राहील. वास्तूमध्ये आग्नेय दिशा श्रेयस्कर नसली तरी मीन राशीसाठी ही दिशा अतिशय शुभ आहे. प्रवेशद्वारावर स्वस्तिक ठेवल्याने समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. उपाय: कमलगट्टा हार पवित्र ठिकाणी ठेवा. शनी जाळल्यानंतर त्यांचा धूर पसरवा. तुमच्या घराचा मजला मिठाच्या पाण्याने स्वच्छ पुसा. हसणाऱ्या मुलांचे फोटो तुमच्या घरात लावा. घराच्या बागेत चमेली लावा, ज्यामुळे भाग्य मिळेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.